आणि काही माझे कामं
माझं नाव श्याम शिवणकर, ग्रामपंचायत पिंपळगाव सडकची सरपंच. आणि आज जो आपल्या आमच्या गावामध्ये पटाचा महोत्सव जो झाला, कृषी महोत्सव, पशुपक्षी महोत्सव, याचा मी स्वागताध्यक्ष म्हणून त्या कार्यकारिणीमध्ये माझं समावेश होता.
नमस्कार, मी बाळा शिवणकर, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि हा जो शताब्दी महोत्सव आपण साजरा केला आहे त्याचे सहसचिव माझ्याकडे जबाबदारी होती आणि संपूर्ण टीमसोबत आम्ही ती जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडण्याचा प्रयत्न केला.
अ, आपण मला सांगा, अमृत महोत्सवी शंकरपट अ, हा जो अ, उत्साह प्रत्येक अ, वर्षी सु- म्हणजे साजरा केला जातो, यावर्षी अ, कोणत्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा मनवला गेला आणि यावेळेस सेंचुरी हंड्रेड पूर्ण शंभर वर्ष पूर्ण झाले, काय सांगणार?
आमच्याकडे पंचवीस वर्ष, पन्नास वर्ष, पंच्याहत्तर वर्ष आणि हे शताब्दी महोत्सव असे रौप्य महोत्सव, हिरक महोत्सव, अमृत महोत्सव, शताब्दी महोत्सव हे त्या पद्धतीने त्या कालखंडामध्ये जी परिस्थिती होती त्याला अनुसरून त्यावेळेस ते इव्हेंट त्या माध्यमातून घेण्यात आलं. यावेळेस नवीन टेक्नॉलॉजी, टेक यांत्रिक जीवन असल्यामुळे त्याच्यावर आधारित शेतकऱ्यांशी निगडीत असं एक वेगळं काहीतरी करायचं असं आमच्या कार्यकारिणीनं ग्रामपंचायतीच्या वतीनं ठरवलं आणि तेव्हापासून आम्ही त्या शताब्दी महोत्सवाच्या कामाला लागलो. आणि म्हणून त्यामध्ये आम्ही भर म्हणून शेतीउपयोगी शेतकऱ्यांशी निगडीत असा कृषी महोत्सव, पशुपक्षी महोत्सव हा घेण्याचं ठरवलं. आणि त्याबरोबर लोकांची गैरसोय होऊ नये, लोक लाखोच्या संख्येनं परप्रांतातून, राज्यातून नव्हे तर परप्रांतातून येतात, त्यांचीसुद्धा व्यवस्था झाली पाहिजे. बैल ब जे हाकणारे लोक आहेत त्यांची व्यवस्था, बैल मालकांची व्यवस्था आणि बैलांची व्यवस्था, ह्या सगळे व्यवस्था करून आम्ही हा इव्हेंट आम्ही त्या पद्धतीनं केला आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीनं ॲम्ब्युलन्सची व्यवस्था, काही धोका होऊ नये म्हणून काही अग्निशामकची व्यवस्था, आणि बसण्याची गॅलरीची व्यवस्था महिलांसाठी, पुरुषांसाठी, हे सगळ्या व्यवस्था आम्ही त्या माध्यमातून आम्ही हे केलं. आणि याकरता आम्हाला आमच्या विभागाचे लोकप्रिय आमदार नानाभाऊ पटोले यांनी आणि या गावचे पुत्र जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय सुनीलभाऊ फुंडे यांच्या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून हा एवढा मोठा शतकीय महोत्सव आम्ही साजरा करू शकलो. आणि त्यामध्ये गावकऱ्यांचा सुद्धा मोलाचा वाटा आहे. प्रत्येक आमच्या गावामध्ये नऊशे पन्नास जे घरं आहेत त्या सगळ्या घराच्या प्रतिघर कुणी दोनशे दिला, कुणी तीनशे दिला, अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला मदत, भरीव मदत दिली आणि योगदान दिलं. अशा पद्धतीचा हा महोत्सव आम्ही साजरा केला.
शंभर वर्षाचा शताब्दी महोत्सव पूर्णपणे साजरा करण्यात आला. हे जे शंकरपट आहे याची प्रथा नेमकी कशी कशा प्रकारे सुरू झाली, काय सांगणार?
ही प्रथा आमच्या गावचे जे मालगुजार होते चिंतामणरावजी घारपुरे पाटील यांना एकोणीसशे वीसला पुत्र जन्माला आला खूप वर्षानंतर. त्यामुळे त्या कालखंडामध्ये जी पंच कमिटी होती, गावातील मान्यवर मंडळी, त्यांची एक बैठक घेतली त्यांनी आणि त्यांनी असं ठरवलं की बा आपल्या गावच्या मालगुजारांना खूप वर्षानंतर पुत्र प्राप्त झाला आणि म्हणून आपण आनंद उत्सव कसा साजरा करायचा, आणि म्हणून ही त्यांनी पंच कमिटीने ठरवलं आणि एकोणीसशे वीसला हा बैलांचा इनामी शंकरपट त्यावेळेस घेण्यात आला. त्यावेळेस ती परिस्थिती पाहून त्यावेळेस व्यसन, त्या बैलांचे जे शिंगार असते अशा पद्धतीने भेटवस्तू देऊन ते त्यावेळेस करण्यात आलं. नंतर काल कालखंड बदलत आला, त्या पद्धतीचे पारितोषिक नगदी स्वरूपात, काही सामानाच्या स्वरूपात भेटवस्तू त्या प्रत्येक विजयी जोड्यांना देण्यात आला.
हा झाला पूर्ण एक वेळ. आता जो शंकरपट शंभर वर्षाचा शंकरपट आहे त्याच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आज हा शंकरपट महाराष्ट्राचा नव्हे तर मध्य भारताचा सर्वात मोठा असा शंकरपट मानला जातो आणि इथे वेगवेगळ्या राज्यातून सुद्धा लोक आपले बैलजोडी घेऊन येतात. या वेळेला एकंदरीत किती बैलजोड्या आल्या होत्या आणि की कोणकोणत्या प्रकारचं स्वरूप कसं होतं काय?
यावेळेस आमच्याकडे महाराष्ट्रातले संपूर्ण जिल्ह्यातनं मॅक्झिमम आणि बाजूचे जे राज्य आहेत आमचे मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, तिकडे काही हरियाणाचे काही जोड्या येतात, अशा वेगवेगळ्या राज्यातनं यू पीचे काही यावेळी जोड्या आल्या. ह्या वेगवेगळ्या राज्यातनं आमच्या इथं ह्या बैलांचे जोड्या चांगल्या प्रतीचे जे धाव चांगल्या धावणाऱ्या जोड्या इथं उपस्थित झाल्या आणि त्यांनी त्या शर्यतीमध्ये जवळपास चारशे जोड ही इथं समावेश झाला.
काय सांगाल, अ, बक्षीस कशा प्रकारचे होते एकंदरीत अ, आणि को- कोणाला कोणी कोणी बक्षीस म्हणजे हे केलं?
ही बक्षिसाची आमची जी समिती असते, ह्या समितीने ठरवलं आपल्या गावाला मोठा उत्सव आहे, त्या उत्सव कसा साजरा करायचा आणि यामध्ये चांगल्या पद्धतीनं आपण त्यांना बा पारितोषिक कसे देऊ याकरता आम्ही बैठक घेतली. बैठकीमध्ये ठरवलं की आपण मोठं भरगच्च असं पा पारितोषिक आपण त्यांना देऊ. त्याकरता आमच्याकडे म्हणजे अल्पसा निधी होता, मग यामध्ये भर कशी घालायची? आम्ही आमचे सन्माननीय आमदार नानाभाऊ पटोले यांच्याकडे गेलो. त्यांना आम्ही सा साकडे घातले की बा आम्हाला भरगच्च असं तुमच्याकडनं, तुमच्या मित्रपरिवाराकडनं एक मोठं असं पारितोषिक द्या. त्यांनी एका शब्दात त्यांनी आम्हाला होकार दिला आणि त्यातल्या त्यात बाकीचे पारितोषिक जे आहेत, जे सन्माननीय सुनीलभाऊ फुंडे आहेत, त्यांनी त्यांच्या मित्रपरिवारांनी बु मोटरसायकल, बुलेट असे वेगवेगळे पद्धतीचे दहा पारितोषिक ते त्यांच्या माध्यमातून देण्यात आलं. बाकीचे उर्वरित जे रक्कम आहे बाकीच्या विजयी जोड्यांना ते आम्ही या गावातल्या म्हणजे स्वनिधीनं आणि काही मित्रपरिवाराच्या वतीनं हे बाकीचा निधी आम्ही त्या पारितोषिक देण्यात आलं.
एवढे सारे बैलजोडी आले होते, मग प्रथम पुरस्कार कोणी घेऊन घेऊन गेला?
यामध्ये महाराष्ट्र शेवटचा जो चौशीचा जो सामना असते फायनल, त्या सामन्यामध्ये आमच्या इथलं महाराष्ट्रातली नागपूर जिल्ह्यातली एक जोडी होती आणि मध्य प्रदेशातली एक जोडी, यांचा शेवटचा जो चौशीचा जो सामना होता त्या सामन्यामध्ये मध्य प्रदेशने काही थोड्याशा फरकाने ती बाजी मारली.
एकंदरीत पिंपळगाव सडक या ठिकाणी आयोजित होणाऱ्या शंकरपटाबद्दल माहिती पत्रक म्हणून माहिती म्हणून तुम्ही ज्या अ, बैलजोड्या येत असतात तिथे, आता यावेळी सहा फरवरी दोन हजार पंचवीस ला झालेल्या शंकरपटामध्ये परप्रांतीय जोड्या ज्या आल्या होत्या, U P, M P, Chhattisgarh, Telangana, महाराष्ट्राच्या पूर्ण जिल्ह्यातून आल्या, यांच्यापर्यंत तुमची माहिती कशी तुम्ही पोहोचवता, काय साधन आहे तुमचं?
आमच्याकडे म्हणजे मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि तेलंगणा ह्या राज्यातनं दरवर्षी ते आमच्या इव्हेंटला येतात, पटाला येतात. त्यांना ती तारीख माहीत असते. आमचा दोन फरवरी असं काही नसते. आमची वसंत पंचमी ज्या तारखेला येते ते पंचवीस जानेवारीला येते, कधी अठरा जानेवारीला येते, कधी तीस जानेवारीला. जेव्हा जेव्हा ते वसंत पंचमी येतो त्या दिवशी हे ठरलेली तारीख असते आणि ते आमच्याशी त्यावेळेस कॉन्टॅक्ट करतात, सरपंचाशी, गावातील मान्यवरांशी, आणि त्यांच्या माध्यमातून ते हायलाईट्स होतो. आणि आम्ही मीडिया, आज मीडिया खूप अग्रेसर आहे, त्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सगळीकडे आम्ही हायलाइट्स केला आणि त्या माध्यमातून त्यांना ते माहिती झालं.
नाही, आम्ही यूट्यूब चॅनल बनवला.
आणि यूट्यूब चॅन चॅनलसुद्धा आम्ही बनवतो.
सोशल मीडियाच्या
एवढी मेहनत करून एक अ, ही जे पूर्ण आयोजन करण्यात आलं, याकरिता किती महिन्याची मेहनत लागली?
अडीच.
आम्हाला जवळजवळ अडीच महिने या कालावधीला लागला जवळपास आम्हाला तयारी करायला.
आणि अ, एवढी मेहनत केल्यानंतर जेव्हा हा महोत्सव पूर्ण प्रकार चांगला गेल झालेला आहे, आता कसं वाटतं?
आम्हाला खूप आनंद झाला आहे, कारण हा आमचा दिवाळी, दसरा किंवा रमजान ह्या सगळ्या वेगवेगळ्या धार्मिक सण जे आहेत वेगवेगळ्या समाजाचे, त्याच्या व्यतिरिक्त हा आमचा शेतकऱ्याशी निगडीत असलेला खूप मोठा उत्सव होता. याला आम्ही मोठा उत्सव समजतो दिवाळी दसऱ्यापेक्षा. त्यामुळे याला संपूर्ण गावकरी आणि गावातील या म्हणजे जवळपास चारही बाजूचे जे जवळपासचे आमचे गाव आहेत त्यामध्ये सामील होतात आणि हा उत्सव साजरा करण्यासाठी मदत करतात.
सद्भावना आणि एकात्मता याचा संदेश देणार हा देणारा हा संकटपट शंकरपट आहे, जो या वर्षीला पूर्णपणे चांगल्या प्रकारे शताब्दी महोत्सवनी पूर्ण झाला. अ, चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जे लोक बघत आहेत त्यांना काय प्रेमाचा संदेश आपला असणार आहे शंकरपट निमित्त?
शंकरपटाच्या निमित्तानं आमच्या इथं जेव्हा पटाला जेव्हा सुरुवात झाली त्यावेळेस वेगवेगळ्या धर्माचे लोक म्हणजे त्या समितीमध्ये होते. अब्दुल गफूर शेख म्हणून आमचे एक आजोबा होते. म्हणजे सर्व धर्मीय असं त्या काळात ते लोक येऊन हा उत्सव साजरा करण्यासाठी पुढाकार घेतला. तोच संदेश आजही आम्ही टिकवून ठेवून त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही समोर गेलो आणि लोकांचा त्यामध्ये भर पडली आणि भर नेहमीसाठी अशी पडत राहतो. त्यामुळे हा आम्हाला एकदम आनंद उत्सव त्या पद्धतीने आम्ही साजरा केला.
नमस्कार, मी नरेश नवखरे, पिंपळगाव सडक, तहसील लाखनी, जिल्हा भंडारा, अध्यक्ष बैलांचा पिंपळगावचा शंकरपट शताब्दी महोत्सव समिती समारोह दोन हजार पंचवीस.
अ, अध्यक्षमध्ये आपण मला सांगा की कशा प्रकारचं आयोजन करण्यात आलं आणि या आयोजनमध्ये किती पायपीट आपल्याला करावं लागली?
चांगला प्रश्न विचारला आपण. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा पिंपळगावला शंभर वर्षाची परंपरा आहे. या गावचे आदरणीय श्रीमंत पाटील चिंतामणराव पाटील घारपुरे यांना तीस नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणवीसला मुलगा झाला आणि म्हणून त्यांनी आपल्या त्या प्रधान मंडळात ठरवलं की आपण या निमित्तानं आनंदोत्सव म्हणून पट भरवू. आणि त्यावेळची जी गावातली महाजन मंडळी होती, गावातले प्रमुख मंडळ, आणि त्यांनी त्यावेळी सव्वीस जानेवारी एकोणवीसशे वीसला वसंत पंचमी आली होती आणि त्यानुसार त्यांनी त्या वसंत पंचमीला याची सुरुवात केली आणि मग पट भरवणं सुरू झालं. ह्या पटाचा वारसा चालवत असताना आदरणीय महात्मा गांधी यांनी सत्याग्रह जो एकोणीसशे तीस साली केला अहिंसा सत्याग्रहाच्या बाबतीत, आणि त्यावेळी सुद्धा आमच्या त्या पूर्वजांनी बैलांना त्रास होऊ नये, अहिंसेचं वातावरण जोपासावं म्हणून बिना तुतारीचा पट भरवला होता. या पटाची परंपरा एवढी मोठी आहे की एकोणीसशे चौवेचाळीसला आणि रौप्य महोत्सव साजरा केला आणि गेल्या पंचवीस वर्षाचा इतिहास मांडला गेला. एकोणीसशे एकोणसत्तरला सुवर्णजयंती महोत्सव साजरा केला गेला. त्यामध्ये महात्मा गांधींच्या जन्मशताब्दी वर्ष होता एकोणीसशे एकोणसत्तरला आणि म्हणून तो इतक्या मोठ्या उत्साहात साजरा केला गेला की त्यावेळी सुद्धा सुवर्ण पदकाची रेलचेल होती. एकोणीसशे एकोणऐंशीला आणि हिरक महोत्सव साजरा केला गेला.
बक्षिसाची त्यावेळी सुद्धा रेलचेल झाली आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवला अमृत महोत्सव पंच्याहत्तर वर्षाचा साजरा केला गेला. बक्षिसाची लयलूट होती. आम्ही आत्ता गेलो असं नाही, आमचे पूर्वजांनी आम्हाला ते रक्तच पुढं चा चालवलं की त्यांनी ते तसं रक्तच या गावात निर्माण केलं की ही परंपरा चालवा. या गावाची परंपरा आहे. केवळ हे गाव एकच नाही, या गावाच्या आसपासची जी चार पाच गावं आहेत ती लहान भाऊ म्हणून आम्ही जगतो. त्या प्रत्येक गावामध्ये होणारा प्रत्येक सांस्कृतिक, धार्मिक, आर्थिक, सामाजिक, ऐतिहासिक जो काही कार्यक्रम होतो तो या पिंपळगावमुळे तयार होतो आणि ते सुद्धा आम्हाला मोठा भाऊ म्हणून मानतात आणि आम्ही त्यांना सुद्धा लहान भाऊ म्हणूनच आत्तापर्यंत मानत आलेलो आहोत. याचा परिणाम असा झाला की आमचा हा पट पुढं चालू असताना दोन हजार चौदा साली शासनानं पटबंदीवरचा कायदा आणला आणि त्या कायद्याला सामोरे जावं लागलं. तर आमच्या गावात सुद्धा त्यावेळी पट भरला आणि आमच्या गावातल्या आठ लोकांवर गुन्हे दाखल झाले, पोलिसी गुन्हे दाखल झाले आणि पोलिसी गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांना कोर्टात सुद्धा हजर राहावं लागलं. गमतीचा भाग तुम्हाला गंमत सांगतो की कोर्ट केस पुढे चालतच राहिली, परंतु ह्या एवढ्या मोठ्या पटामध्ये त्या पॉम्पलेटमध्ये हजारो लोकांचे नावं लिहिले राहतात, शे पाचशे लोकांचे नावं लिहिले राहतात प्रमुख लोकांचे, आणि मुद्दाम करून आठच लोकांवर का गुन्हे दाखल व्हावे? सरकारनं करायचे तर सगळ्यावर गुन्हे दाखल करा ना पॉम्पलेटमध्ये लिहिलेल्या लोकांवर, त्याचा उद्घाटन करणाऱ्या किंवा त्याच्या पैसे देणाऱ्या. मग त्या पोलिसांनी आठच गुन्हे लोकांवर का गुन्हे दाखल करावे? आम्ही न्यायालयाला एक पत्र लिहिलं, संबंधित माननीय न्यायमूर्ती साहेब, आपण जे करत आहात ते याबद्दलही आपण निश्चित पावले उचलावी. पोलीस स्टेशनला त्याची प्रत दिली आणि सांगितलं की या लोकांनी या पॉम्पलेटमध्ये तर शंभर दोनशे लोकांची नावं लिहिली होती, या आठच लोकांवर का गुन्हे दाखल केले? पॉम्पलेटमधल्या शंभर टक्के सगळ्या लोकांवर गुन्हे दाखल करा. तुम्हाला गंमत सांगतो, न्यायालयाने ते ऐकलं की नाही ऐकलं माहीत नाही, ह्या आठही लोकांना मोकळं सोडून दिलं, गोरे निर्दोष निर्दोष सोडले.
त्यावेळेस आम्ही दोन लोक होतो.
आणि त्यावेळी हे संजय दोनडे यांच्यावरचा पहिल्यांदाच गुन्हा माफ झाला होता. एक आमचे भाऊ होते त्यांचा गुन्हा माफ झाला होता, एक दुसरे भाऊ होते त्यांचा गुन्हा माफ झाला होता. हे आमचे कोषाध्यक्ष कृष्णाजी रोकडे साहेब आहेत, माजी सरपंच आहेत, यांच्या हे गुन्हेगारच होते, हे सरपंच होते, यांच्यावरचाही गुन्हा माफ झाला. हे कोर्ट कोर्टात जात येत होते. म्हणजे एकूणच आम्ही तशी पार्श्वभूमी निर्माण केल्यावर मग पुन्हा एक घटना घडली. सतरा अठरा साली माननीय आदरणीय मेनका गांधी साहेब यांनी पेटा संघटनेच्या माध्यमातून आणि एक राज्यस्तरावर आणि देशस्तरावर त्यांच्या त्यांच्या संघटनांच्या शाखांमार्फत आणि एक याचिका दाखल केली की प्राण्यांवरच्या क्रूरतेचा कायदा अंमलात आणावा म्हणून आणि प्राण्यांची क्रूरता होऊ नये म्हणून.
आम्हाला माहीत झालं की मुंबईचे ते काय अग्रवाल की कोणतरी होते, त्यांना त्यांचा नंबर आम्ही शोधला आणि तळेच्या पाळीवर एक मारुतीचे देऊळ आहे, त्या देवळामध्ये तात्काळ मीटिंग बोलावली. मी या सामाजिक कामात नेहमीच राहतो. मी स्वतः कृष्णाजी रोकडे, आमच्या गावचे संबंधित आमच्या मोहल्ल्यातले काही पटशौकीन बंधव त्यांना बोलावलं. सुरेशजी मते पोलीस पाटील होते सोबत आमच्या, आणि आम्ही त्यांना पटवून दिलं की केवळ पट म्हणजे क्रूरतेचं प्रतीक नाही, आम्ही त्यांच्यावर मुलासारखं जीवापाड प्रेम करतो, त्यांना काय काय खाऊ घालतो ही यादी ज्यावेळी वाचून दाखवली त्यावेळी त्यांनाही वाटलं की असं असते. आम्ही पटाच्या बैलांना हिरवं गवतच नाही, काजू, किसमिस, नारळाचे डोल, त्यांना लागणारं दूध, त्यांना लागणारे अंडी, केळी, ऊसाचा रस, च्यवनप्राशचे डबे, तुपाचे डबे, हे आम्ही त्यांचं खाद्य असते आणि मग ते तयार होतात. त्या दिशेनं तुम्ही एका बाजूनं म्हणता की त्यांच्यावर अन्याय करता, दुसऱ्या बाजूनं आम्ही त्यांचे काय काय खाद्य देतो ते बघा ना. बैल आपोआप तयार होत नाही. आणि स्पर्धा म्हणजे कशाची स्पर्धा? ही तात्काळ विजयाची किंवा पराजयाची नाही, तर प्र प्रत्येक प्रसंगाला सामोरं जाण्याची, प्रत्येक प्रसंगाला सहनशीलतेने घेण्याची, प्रत्येक प्रसंगाला उत्तर देण्याची ही स्पर्धा आम्ही भरवतो. केवळ बैलांची स्पर्धा नाही, प्रत्येक माणसामध्ये सहनशीलता कशी निर्माण होईल, प्रत्येक माणसामध्ये त्या त्यावेळी त्या त्या संकटाला सामोरं जाण्याची जिद्द कशी निर्माण होईल, हे आम्ही या ठिकाणी पटाच्या माध्यमातून भरवतो. हे आम्ही त्यांना सांगितलं. परिणामस्वरूप आमच्या साकोलीला एक जगतजी रहांगडाले आणि प्रभाकर सपाटे नावाची व्यक्ती आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी सुद्धा हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. त्या याचिकेला सपोर्ट मिळावा म्हणून मी स्वतः पिटिशन दाखल केली आणि त्यांना शपथपत्र जोडून दिलं हायकोर्टामध्ये प्रभाकर सपाटे आणि जगत रहांगडाले गुरुजींना. आणि त्या शपथपत्राचा फायदा असा झाला की हे केवळ त्या एकट्या जगत गुरुजीची याचिका नाही, तर ही सार्वजनिक जनहित याचिका आहे असा परिणाम झाला. आणि कोर्टानं काही गोष्टी शिथिल केल्या आणि बिना तुतारीचा पट किंवा त्यांना इजा न होता तुम्ही हे करावं असं ते मग त्याचं हे झालं. आणि दोन हजार एकवीस बावीसपासून त्या पटाला पुन्हा सुरुवात झाली. म्हणजे ह्या पटावर बंदी आणण्याचे जे कट कारस्थान वेगळ्या अर्थानं केलं गेलं होतं ते आम्ही मोडून काढलं एक प्रकारे. हा शेतकऱ्यांचा सण आहे. आमच्याकडे धान पीक हे नोव्हेंबर डिसेंबरला निघाल्यानंतर कठाण माल राहतो. आमच्याकडे लाखोरी राहते, गहू राहते, उडीद राहतो, चना राहते. हे जे कठाण मालाचं पीक आहे हे पोपट राहते, हे बैलांना आवडते, हे गुरांना जनावरांना आवडते, दूध दुभत्या जनावरांना आवडते आणि म्हणून आम्ही ते त्यांना दिलं. त्याचा परिणाम असा झाला की त्याच्यातून आमचे बैल तयार झाले, आमचं पशुधन तयार झालं, आमच्या गायी तयार झाल्या, आमचा दूध व्यवसाय तयार झाला, आमचं पाण्याची राखण करण्यात असल्यामुळे तलावामध्ये पाणी राहण्याची गोष्ट झाली. तलावामध्ये पाणी आहे तर आमच्या पिकाला फायदा झाला, आमचा शेतीनिष्ठ शाश्वत विकास झाला. आणि मग ज्यावेळी आम्हाला हे शंभरावं वर्ष साजरं करायचं होतं तर याची आम्ही गेल्या वर्षीपासून एक योजना डोक्यात ठेवत होतो की आम्हाला काय करावं लागेल, कारण या गावाला पूर्वजांचा इतिहास आहे. या गावामध्ये स्वातंत्र्य सैनिक तयार झालेले आहेत. या गावामध्ये पहिले तीन स्वातंत्र्य सैनिक होते. एक नामदेवजी नवखरे, दोन आत्मारामजी दोनोडे आणि तीन इस्तारीजी शेंडे. हे तीन स्वातंत्र्य सैनिक होते. स्वातंत्र्य सैनिकाचा वारसा या गावाला लाभलेला आहे. त्यानंतर या गावामध्ये चिपको आंदोलनामध्ये भाग घेतलेले नेते होते. त्यामध्ये नत्तूजी तरोणे, त्यामध्ये भागवतरावजी कमाने, त्यामध्ये देवाजी हुकरे आणि गंगारामजी नवखरे हे चिपको आंदोलनामध्ये ताम्रपट ताम्रपट त्यांच्याकडे होतं. हे नेते होते. या गावाची एक संघ बांधणी करण्यामध्ये या गावातल्या अनेक लोकांचा मोलाचा वाटा होता. जे चिंतामणराव पाटील घारपुरे होते ना, ते स्वतः डॉक्टर होते, ते औषधोपचार करायचे अनेक गोष्टींमध्ये. आणि म्हणून या आमच्या पूर्वजांनी आम्हाला जे तयार करून ठेवलं ते आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत या गावाला काही ना काही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मग हा शताब्दी वर्ष साजरा करत असताना आम्हाला आमच्या सगळ्या पूर्वजांची आठवण झाली. मी इथं सगळ्या पूर्वजांची नावं घेऊ शकलो नाही, मात्र त्यांचा वारसा आम्हाला चालवायचा आहे आणि म्हणून त्यांनी जे दिलं ते आम्हाला पुढं आणायचं होतं. या प्रसंगामध्ये आम्ही वेगवेगळं नियोजन केलं, आम्ही टप्पे पाडले. आम्ही एक स्मरणगाथा तयार करणार आहोत. आम्ही पंच्याहत्तराव्या वर्षी स्मरणिका तयार सादर केली, एक पन्नासाव्या वर्षीसुद्धा आम्ही स्मरणिका प्रकाशित केली. त्या दोन्ही स्मरणिका आमच्या जवळ आहेत. आता आम्ही शंभराव्या वर्षी स्मरणगाथा करणार आहोत. तुकाराम महाराजांनी जशी गाथा लिहून समाजाला जागृत केलं, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहून समाजाला जागृत केलं, आम्ही पिंपळगावला जागृत करण्याचा प्रयत्न करणार आहोत आमच्या त्या स्मरणगाथेतून. त्या ठिकाणी केवळ पटाचा इतिहास लिहिणार नाही, तर या गावाच्या एकूण सांस्कृतिक सामाजिक जडणघडणीचा इतिहास लिहिणार आहोत. या गावामध्ये एक शिवरामजी दोनोडे नावाची व्यक्ती होती, ती प्रचंड हुशार माणूस होती. त्या शिवरामजी दोनोडे आणि वखा पाटील शिवणकर यांचं मैत्रीचं सौख्य होतं, नातं होतं. चिंतामण पाटील घारपुरेंनी जी योजना मांडली होती ना, ती त्यांची ती कल्पना होती, त्या कल्पनेतून उतरलेला हा पट होता. याला खूप मोठा इतिहास आहे. अनेकांची नावं सुटू शकतात, परंतु सगळ्यांची नावं घेणं या ठिकाणी क्रमप्राप्त नसलं तरी मी स्मरण या निमित्तानं करतो. आम्ही जे पटाचं नियोजन केलं त्याचे चार टप्पे पाडले. प्रथमतः व्यवस्था करणारा एक पट, दुसरा बक्षिसांची रेलचेल करणारा एक पट, तिसरा अत्यंत सुरक्षाविषयक सगळे संसाधनांचा वापर करणारा पट, आणि चौथं म्हणजे हे सगळं चांगलं होण्यासाठी प्रशासकीय मदत मिळवणारा गट.
या चार गटाच्या आधारावर आम्ही हे पट सक्सेस करू शकलो. आम्ही आदरणीय आमचे आमदार नानाभाऊ पटोले, आदरणीय आमचे या गावचे सुपुत्र सुनील भाऊ फुंडे अध्यक्ष B D C C bank यांच्या भेटी घेतल्या, त्यांना ही कल्पना समजावून सांगितली. आम्ही स्वतः या गावातले प्रमुख माणसं सुनील भाऊ फुंडेंकडे गेलो की तुम्ही हे पद स्वीकारा अध्यक्षपद, आणि तुम्ही स्वतःच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत हे सगळं करून घडवून आणा. त्यांनी सांगितलं तुम्ही गाव पातळीवर सगळं काम चांगलं करत आहात, आजपर्यंतचा वेगवेगळा तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही हे काम करा, मी तुमच्या पाठीशी आहे. नानाभाऊ पटोलेंनी सांगितलं काही चिंता करू नका, सगळं चांगलं झालं पाहिजे, परंतु माझ्या मनात वेगळं काही आहे, मी दोन तीन दिवसात तुमच्याशी बोलतो. ते आमच्याशी बोलले आणि त्यांनी म्हणाले का केवळ पटच करायचा म्हणून पट नाही करायचा, पट तर होईलच, पण त्याला आपण जोड देऊ. जिल्हा कृषी प्रदर्शन असेल, मग ते राज्य प्रदर्शन झालं हा भाग वेगळा, आम्ही आमची लायकी तेवढीच समजत होतो. मग ते जिल्हा पशु पशु प्रदर्शन असेल, ते तालुका होतं ते जिल्हा झालं, आणि जे जिल्हा होतं ते राज्य झालं, ते नंतर टप्प्याटप्पे वाढले आणि हा योग घडून आला. आज शेती विकासाच्या बाबतीत शेतकऱ्यांना काय आवश्यकता आहे, पटामध्ये लाखांना पब्लिक आली असं पोलीस रिपोर्ट सांगतो. दोन लाख की अडीच लाख पब्लिक पोलीस रिपोर्टमध्ये आहे, याचा अर्थ की नक्कीच पाच लाख पब्लिक असेल आपण असं समजूया. परंतु त्याच्यातल्या कमीत कमी एक लाख मूळ शेतकऱ्यांनी पशुधन विकास प्रदर्शनीचा लाभ घेतला, कमीत कमी एक दीड लाख पब्लिकनी हा कृषी प्रदर्शनाचा लाभ घेतला. जे बाजारामध्ये व्यापाऱ्यांकडून पाचशे सहाशे रुपयाचे अंगूर द्राक्ष विकली जातात, ती द्राक्ष इथं तीनशे साडेतीनशे रुपयाला मिळाली. लक्षात घ्या, अत्यंत संसाधनं, प्रगतशील संसाधनं या ठिकाणी त्यांनी प्रदर्शनीत मांडला. अनंता बिराडे नावाची एक व्यक्ती होती, त्या व्यक्तीनं आम्हाला हे इव्हेंट मॅनेजमेंटचं काम स्वतः घेतलं. आणि माननीय या ठिकाणी मी नामोल्लेख करेन की आदरणीय संजय रावजी कोलते साहेब जिल्हाधिकारी भंडारा, माननीय सुमीरजी कुर्तकोटी साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भंडारा आणि माननीय नुरुलजी हसन साहेब जिल्हा पोलीस अधीक्षक भंडारा, या तीनही वरिष्ठ जिल्ह्यातील ने जिल्ह्यातील वरिष्ठ आदरणीय अधिकाऱ्यांनी या पटाच्या दानीवर प्रत्यक्ष येऊन काम केलं आणि म्हणून लाईन डिपार्टमेंट कामाला लागलं आणि योग्य रीतीनं काम होऊ शकलं. मी त्यांचंही या निमित्तानं आभार मानतो. या भोवतालच्या गावातील सर्व लोकांनी आम्हाला मदत केली, त्यांचाही आभार मानतो. या गावातील बाहेरगावी राहणारे आमचे जे नोकरी करणारे लोक आहेत किंवा उद्योगधंदे करणारे आमच्या गावातील पोरं आहेत, त्यांनी आम्हाला भरीव मदत केली, त्यांचाही आभार मानतो. केवळ जिल्ह्यात नाही, राज्यात नाही, तालुक्यात नाही, तर परदेशात सुद्धा हा शंकरपट गाजलेला आहे. परदेशातला सुद्धा या ठिकाणी आम्हाला व्हिडिओ प्राप्त झालेले आहेत की त्या ठिकाणी कसं ते मोठ्या स्क्रीनवर ते लावून पाहत आहेत वगैरे. अहो, ऑफिसची ऑफिस बंद झाली, ऑफिसच्या ऑफिस ते आपल्या ऑफिसच्या टी व्हीवर ते पट पाहायला लागली. एवढा मोठा आहे. मला शासनाकडून अपेक्षा आहे की ह्या पटाच्या दानीला शंभर वर्षाच्या जास्त इतिहास आहे, एकशे सात वर्षाचा इतिहास आहे. पट ही कल्पना जुनी आहे, परंतु या पटाला एकशे सात वर्षाचा इतिहास आहे. सात वर्ष पट बंद होता म्हणून आत्ता शंभर झालं, नाहीतर हे एकोणीसशे एकोणवीसला झालं असतं.
ज्या जागेवर पट भरतो ती जागा आज वन सरकार अशी सातबाऱ्यावर लिहिलेली आहे, परंतु वन खातं हे आमची जागा नाही असं म्हणत आहे, स्पष्टपणे लिहून देत आहे आणि त्या सातबाऱ्यावर पटाची दान हा उल्लेख आहे. शासनानं आम्हाला ती दान आमच्या नावानं पट समितीच्या नावानं सुपूर्द करावी. गट नंबर पाचशे एकोणचाळीस, गट नंबर पाचशे चाळीस आणि गट नंबर पाचशे एक्केचाळीस हे तीन गट नंबर आमच्या सुपूर्द केले तर याचे आम्हाला फायदे असे होतील की आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये जागेंवर जे होणारे अतिक्रमण आहे ते आपल्याला थांबवता येईल. ही जागा लोकसंवर्धनासाठी, लोकहितासाठी वापरता येईल. एखादा वेळेवर फार मोठ्या नेत्याची या ठिकाणी सभा घेता येईल. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपल्याही चॅनलचा आभार मानतो आणि शासनानं सुद्धा आम्हाला भरीव मदत करावी, असे वेगवेगळे प्रयोग करण्याची संधी द्यावी आणि शासनानं हा पट आपल्या अखत्यारीत घ्यावा आणि याला शासन मान्यता द्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.